पण काय आहे याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य आपले पूर्वज.
हे सगळे आपले पूर्वज आहेत.
पूर्वज आहेत ते.
हा, एकेकाच्या नावाने ठेवलेले होते. त्यात जसे जसे जाऊ लागले वाढले ना, ते नंतर बंद केले नाही पुस्तक.
हां हां,
असं आहे.
अच्छा.
जेवढे पूर्वज होते हो.
एवढे नाही, ह्याच्यापेक्षा होते, पण ते ठेवले नाही.
तर मंडळी, आम्ही आमचं पाया पडून झालेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता मस्त पाऊस आलेला आहे. आता गणपती आपण घरीच बनवतो की तू आणतो दुसरीकडे?
दुसरीकडे आपण तिकडे बेळणा म्हणून आहे ना गाव, आपण येतो पोलीस ढालकाकी आहे ती, त्या साईडला kankavli रस्त्याला आपल्या.
हां हां, हो हो, माहिती आहे. तर बोल मम्मी.
हाय, आम्ही आता आमच्या मूळ घरात आलोय, राठिवडे देवळात,
गांगेश्वर मंदिर.
गांगेश्वर मंदिर.
आम्ही आलोय गांगेश्वर मंदिरमध्ये, राईट.
हो, आज माझी मुलगी फर्स्ट टाइम इथे आली आहे देवळात. तसे पहिली ती येऊन गेलेली आहे.
हा एंट्रन्स आहे मंदिराचा. इकडे देवीचं मंदिर नाही आहे ना कुठचं?
इकडे सगळे देवच आहेत,
इकडे सगळे देव आहेत.
लिंगेश्वर, गांगेश्वर,
रवळनाथ.
रवळनाथ.
या मंदिरात फक्त एवढंच आहे की त्यांनी असे सीट नाही केली आहे ना बसायला, फक्त जागा नाही,
तेच ना, आपल्या इकडे बसायला सीट नाही, बाकी सगळ्या देवळांनी बसायला सीट आहे.
त्यामुळे मम्मीचे झालेले आहेत प्रॉब्लेम बसायचे.
आमच्यासारख्या लंगड्यांनी काय करायचं? आमच्यासारख्या लंगड्यांनी काय करायचं?
तर हे आहे गांगेश्वर मंदिर. तर मंडळी, हे आमच्या गावातलं हे जागृत देवस्थान आहे. ची पुनर्रचना पुन्हा आता हल्लीच केलेली आहे. स्ट्रक्चर हे सगळं पेंटिंग वगैरे काम आता हल्लीच केलेलं आहे. खूप शांत असं वातावरण आहे. मंदिराचा आसपास परिसरसुद्धा खूप छान आहे आणि इथे एक विहीरसुद्धा आहे. ही बघा विहीर. समोर तिथे अजून एक मंदिर आहे आणि आजूबाजूला अशा प्रकारे अजून काही छोटी छोटी मंदिरं सुद्धा आहेत. ते बघा, इथे मस्त असं हवा आहे, छान असं वातावरण आहे.
आणि आवाज देतो, लक्ष नाही दोघांचं. पप्पा तरी काल तिकडे गेला,
कधी? हा, काल आम्ही आलेलो तेव्हा.
हा, तू कुठे
नाही,
लक्ष नाही.
होता?
मी दुकानात बसलेलो
वीर चालली.
काय बसलेलं?
वीरचा.
दुकानात. आता जाताना बघितले मग ते येणार होतो, तर आमका अर्जंट जायचं आता आचरे.
हां हां. <laughs>
आता येताना बघतो तर गाडी नाही.
हम्म.
नाही मुंबई गावचा फॅमिली गेली, रूम घेतलं भाड्याने dombivli ला.
कोण? कुठे? मुंबई Dombivli ना?
dombivli ला. हां, जेनिसीची शाळा बिळा केली, कॉलेज 90% पडले, 90% पडले ना तिला.
हो हा, आता 90. हो, दहावीला.
दहावीला
टेप काढ ना, टेप टेप
हा,
दहावीला
काढ.
पुढेच आहे.
चांगलं आहे.
ताबडतोब मग रूम घेतला.
हम्म.
ती गेली. मी जाऊन आलो ना आता नदीत.
मग कोण कोण आहे मुंबईला?
सर्व आहे.
मुंबईला गेले सर्व, इथे कोण नाही?
हो हो. इथे आता आई बाबांका आलं बोलावले परवा दिवशी, ती इली.
आली आहेत ना?
हो, आणलं वजरेस्कर मोठं आणलं कायमची.
कायमचे आणला
आली आहे.
हो, कायमची आणलं.
आई बाबा ना?
चल बरं
हो, कायम.
बरं, आम्हाला बरं आहे.
झालं, मला भेटते जरा.
पण काय आहे याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य आपले पूर्वज.
हे सगळे आपले
पूर्वज
पूर्वज आहेत ते.
पूर्वज आहेत.
हा, एकेकाच्या नावाने ठेवलेले होते. त्यात जसे ते जाऊ वाढले ना, ते नंतर बंद केल्याने पुस्तक.
हा हा.
असं आहे.
अच्छा.
जेवढे पूर्वज होते हो.
एवढे नाही, ह्याच्यापेक्षा होते, पण ते ठेवले नाही कोणी. नंतर
कमी केले.
कोणी ठेवले नाही.
नंतर वाढत चालले ना.
तिकडे पण होते ना लाईनीत सगळे.
हो, नाही ते आहे, ते देव आहे,
ते पण आहेत,
हम्म.
ते
ते देव आहेत.
ते
देवाचं वैशिष्ट्य आहे.
ते देवाचे.
देवाचे.
ते सगळे देव आहेत.
देवांचं नाव, देवांचं आहे ते. पाषाण आहे, ही तीन पाषाण आहेत आपले.
हम्म.
तो आपला ते निशाण पहिली
हम्म. तिथे ते होल होतं, ते बंद केला.
ते बघ, ते निशाण आहे.
ते स्टीलची काठी आहे, त्याला निशाण बोलतात.
अच्छा. हा हा
त्याच्या बाजूचा लिंगेश्वर, इथे रवळनाथ,
खांब.
हा
इथे आपली बाराची पूर्वी आणि ही कालका भेटली आहे
हा.
हम्म.
उदाऱ्याकडे असतं ते ठेवतो ते.
असं आहे.
हां, इथे
हा, कारण मला तीन माहिती आहे, गांगेश्वर, लिंगेश्वर
तो
सगळ्यांच्या पाया पड,
आणि रवळनाथ.
तो आमचा
हा.
पाया पड.
अख्ख्या धुरियाचा वशिक तो आमच्या
हो, हा मूळ आपला.
कुठचा?
तो तो
तो
हे आपली सुरुवात झाली धुरीची वशी.
तो जो वशिका आतमध्ये धुरी पुरका.
अच्छा, म्हणजे हे जे छोटे छोटे आहेत ते पण सगळे पूर्वजच आहेत आपले.
हां, आपले पूर्वज ते ते वेगवेगळे. ह्या ह्या राजसत्तेचा आणि त्या पूर्वसत्तेचा.
समजली
पूर्वसत्ता
अच्छा.
सत्ता, पूर्वसत्ता आपल्याकडे, ही राजसत्ता.
आपल्याकडे. आणि हे चाळे.
अच्छा, ते तिथे राजसत्ता मंदिर होतं तसं आहे ते.
हां, हे हे गावाचे चाळे आमचे, बाराचा चाळा म्हणजे गावाचा,
ते आरवलीत बघितलं ना राजसत्ता. हा बाराचा चाळा.
गाव.
म्हणजे गावाला पैसे अडकायला नको यांना जो व्यवहार करणार होतो त्याच्या ते चाळे.
अच्छा, असं आहे. मग त्यांचे ते मंदिरं बनवलेली.
हां, तो राग ते खायल्यांचे सडके सगळे वरचे देवळाकडले खायल्यांचे त्यांच्या पूर्व वेगळे वेगळे पूर्वजांचे.
म्हणजे देवच होते ना? अच्छा, असे ते वेगळे वेगळे. हा, म्हणजे सगळ्यांचे वेगळे वेगळे पूर्वज आहेत असे. तर त्यांचं त्यांचं इथे ठेवलंय.
बघ अजून सांग तुला.
तर मंडळी, आम्ही आमचं पाया पडून झालेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता मस्त पाऊस आलेला आहे. छान असं वातावरण इकडे झालेलं आहे.
खूप असं मस्त रम्य असं वातावरण. हे जे आहे ते राशनचं दुकान आहे. इकडे राशन मिळतं गावातल्या लोकांना.
आहे ना आपल्या त्यांच्या घरी मिशनवाल्या मधुर आठवडेकर गणपती बनवतो.
आता गणपती आपण घरीच बनवतो की तू आणतो दुसरीकडे?
दुसरीकडे आपण तिकडे बेळणा म्हणून आहे ना गाव, आपण येतो पोलीस ढाल काकी आहे ती, त्या त्या साईडला, त्या साईडला kankavli रस्त्याला आपल्या.
हा हा, हो हो, माहिती आहे. अच्छा, तिथे बनवतात.
हां, आपण बनवायला जातो त्यांनी
हम्म.
पैसे द्यायचे नाही येऊन.
येईल आशू या वेळेला.
हा ना, आहे मी सुद्धा आहे, बघूया.
येणार.
मी सुद्धा काय जाणार, जास्त दिवस राहणार नाही आणि मला मुंबई नाही पसंत.
हा. <laughs>
हां, सवय झाली आहे ना गावची.
हो.
कामही मग भरपूर आहेत गावाला, असं काही टेन्शन नाही. ही सुतारवाडी तुम्ही.
अच्छा, आई सुतारवाडी.
हां, ही कणकीतले, कणकीतल्यांची वाडी, त्याच्या पलीकडे पुजारीवाडी. हो नारू, काय नाही, बहीण इलेली पाया पडाक, बहीण इल्ली देवळात पाया पडाक
पुजारेवाडी. हे पहिलं असं बोर्ड नव्हते, आता बोर्ड लावलेत ना?
इकडे नाही. आता हल्ली हे आत्ता लावले माहिती याची. ही तुळशीची माळ ॲटोमॅटिक वाढलेली.
कुठची?
तुळशीची माळ तिने गळ्यात घातलेली स्वामींच्या फोटोवाला ना, ती ॲटोमॅटिक वाढली.
हा हा हा,
हां, 1.25 महिन्यात लय मोठी झाली. साक्षात्कार आहे.
म्हणजे जागृत आहे.
हां, जागृत आहे. जमीन आपलीच आहे, आपल्याच नावावर आहे.
हा हा.
म्हणजे आता मठाचे मागितले म्हणून आपण दिली.
तर मग असं हे येतात का जप वगैरे करायला?
होय होय, येतात लोक भरपूर. पौर्णिमा असते ना तेव्हा पालखी फिरवतात.
हा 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 हा, पालखी असते.
हो हो, हां, आपल्या गावचा वाटा.
हे मागचं दार आहे ना?
हां, हे आपलं मागचं हां,
पाटला दार. आणि आमचं मूळ घर.
हे आपलं
मूळ घर.
दुकानात जाऊन
त्या आजीला ओळखलंच नाही?
ओळखलं.
चालू आहे.
ओळखलं ओळखलं.
हो.
बरं बरा बरा काढता ठेवता आता याच्या बाजूक काढा बरा आता.
अरे ठेव ना.
गावात ठेवूया, टाकून द्यायचा नाही बघ.
काय होतं
नाही चालू झालो ना आता तुम्ही चालू करून टाइम कसा देऊ हा पुढे
हा बरोबर.
इथे लावून दे.
आणू नको.
टीव्हीचो हा ना सेटअप बॉक्स दुसरो तो नवीन होतो तो.
इथे लावून दे समोर.
हो.
नाही हयसर
<laughs>
आमची परिस्थिती अशीच आहे.
तो टीव्ही तो काय टीव्ही आहे माझो ह्यो पण टीव्ही.
सेम. घरोघरी मातीच्या चुली.
दोन जुनी लाईट दिल्या परवडत.
अगं पोरांनो, आमका असलं असतं चला. पण दांडग्या दुंडग्यांचा काय?
हा, मग शेगडी.
घरोघरी स्टीलच्या शेगडी.
दांडग्या दुंडग्यांचा काय?
स्टीलच्या शेगडी.
नाही.
हे काय उभी आहे.
हा.
तुका.